मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये सध्या अभिजीत, अंकिता आणि पंढरीनाथ आणि त्याचबरोबर धनंजय यांच्यामध्ये ज्या मिसअंडरस्टँडिंग्स आहेत त्या सध्या क्लिअर होताना आपण बघू शकतो. कारण जो भाऊचा धक्का हा जो एपिसोड होता यामध्ये अभिजीतबद्दल अंकिता, पंढरीनाथ आणि त्याचबरोबर धनंजय काय विचार करतात, म्हणजेच की त्यांची काय चुगली करण्यात आली आहे हे सगळं त्यांना ऐकायला मिळालं होतं. पण मित्रांनो, यावर अंकिता, धनंजय आणि पॅडी या तिघांनी पण अभिजीतला खूप चांगल्याने समजवलं आहे आणि त्याचबरोबर हेही सांगितलं आहे की आमच्या मनामध्ये तसा कोणताच भाव नव्हता जो तुला वाटत आहे आणि जे पण बोलणं झालं आहे ते सगळं आम्ही आधी तुला सांगितलेलं आहे. त्यानंतर म्हणजे जेवढं तुझ्या मागे बोलण्याची आमच्यामध्ये क्षमता आहे तेवढंच आम्ही तुला समोरही या गोष्टी बोलू शकतो. तर इथे खूप चांगल्या प्रकारे या लोकांनी एकमेकांमध्ये समजूत घातली आहे आणि एक चांगला स्ट्रॉंग बॉन्ड बनेल अशी अपेक्षा आहे. आणि मित्रांनो, यामध्ये गेमवरही खूप काही फरक पडू शकतो, तर हे सगळं होईल आता आणि इथे पुढे काय काय होणार आहे असल्या सगळ्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि त्याचबरोबर तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळू द्या.